आयुर्वेदिक फूड सप्लीमेंट एंड मेडिसिन महाड मधे आमदार भरतशेट गोगावले यांचा पक्षप्रवेशता धडाका सुरू नातेगावातील नागरिकांनी केला शिवसेना पक्षप्रवेश दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आमदार भरतशेट गोगावले यांनी आपल्या मतदारसंघात संघात पक्षप्रवेशाचा धडाका सुरू केला आज नाते विभागातील नातेगावच्या टाकीची आलीमधील पांडे भावकीचे मनोहर शंकर पांडे शशिकांत मारुती पांडे श्रीधर मारुती पांडे सुरेश रामचंद्र पांडे मुरलीधर पांडुरंग पांडे अरविंद पांडुर मारुती पांडे शैलेश मनोहर पांडे मनोज मनोहर पांडे संकेत सुरेश पांडे सुचित पांडुरंग पांडे ऋषिकेश शशिकांत पांडे अक्षय सुरेश पांडे सुभाष बंडू पांडे कृष्णा बंडू पांडे बंडू विष्णू पांडे मीनाक्षी मनोहर पांडे गीता सुरेश पांडे शीतल पांडे श्रद्धा पांडे स्नेहा पांडे ऋषाली पांडे मंगला पांडे शिल्पा पांडे समीक्षा पांडे पूजा पांडे मुनिका पांडे मयुरी पांडे सानिका पांडे सुमित्रा पांडे अशा जवळपास सर्वच पांडे भाऊकीनं आमदार भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत काँग्रेस पक्षाला हात दाखवत शिवसेना पक्षाचा भगवा झेंडा हातात घेतलाय पर्यायाने याचा फटका विधानसभेला बसणार असल्याचं बोललं जात आहे या पक्षप्रवेशावेळी आमदार भरतशेठ गोगावले त्याचप्रमाणे स्थानिक शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते दातेगावातले ग्रामस्थ टाकीची आई पांडे भावकी हे आज गेली बरेच वर्ष काँग्रेस पक्षामध्ये होते आणि काँग्रेस पक्षामध्ये ते काँग्रेस जास्त पक्षातनं ते आज भरत शेठच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहे भरत शेठच्या नेतृत्वाखाली ते प्रवेश करत आहेत त्यांचा निर्धार झालेला आहे की चौथी टन भरत शेठनी मारावं आणि त्याच्यामध्ये आमचं सगळ्यांचं योगदान असावं म्हणून त्या योगदानामध्ये ते सगळ्यांनी केलं आहे आणि जास्तीत जास्त मताचं नातेगावामधनं लीड द्यायचं हा सगळ्यांचा निर्धार झालेला आहे आणि त्यामुळं ते आज सगळे भरत शेठ गोगावलेंच्या यांच्या ह्याच्यातसाठी प्रवेश करत आहे पक्षामध्ये आणि सगळे एकत्र येत आहेत आमच्याबरोबरच च मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर